Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जुन्या वादावरून एका व्यक्तीला लोखंडी पाईपने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना 14 जून रोजी घडली होती. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या युवकाचा 18 जून रोजी उपचारादरम्यान नागपूर येथे मृत्यू झाला. योगेश मोहे असं मृतकाचं नाव असून तो बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील जलंब येथील राहणार आहे. जलंब येथील योगेश मोहे यांना वासुदेव धोंडूजी मोहे, गजानन धोंडूजी मोहे, शालिग्राम धोंडूजी मोहे, विशाल शालिग्राम मोहे यांनी शनिवारी घरासमोर येऊन लोखंडी पाईपने बेदम मारहाण करून जखमी केले होते. यावेळी जखमीला उपचारासाठी प्रथम अकोला व नंतर नागपूर येथे भरती करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना 18 जून रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी जलंब पोलिसांनी चार आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेतील तिघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान या प्रकरणातील एक आरोपी फरार असून ठाणेदार अमोल सांगळे यांच्या मार्गदर्शनात ननेखा तडवी बोदडे तपास करीत आहेत.